सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग. माझ्या आंबाचं सौभाग्य लेण, हळदी कुंकवाचं देऊया वाण, हळदी कुंकवाचं देऊया वाण. माझ्या आंबाचं सौभाग्य लेण, हळदी कुंकवाचं देऊया वाण, हळदी कुंकवाचं देऊया वाण. नटून आंबा बसली या चाफेवनी ग, नटून आंबा बसली या चाफेवनी ग. सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग. सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग. माझ्या आंबाला जोगव्याचा मान, पिठा मिठाचा घालूया खण, पिठा मिठाचा घालूया खण. माझ्या आंबाला जोगव्याचा मान, पिठा मिठाचा घालूया खण, पिठा मिठाचा घालूया खण. भरलिया परडी आंबाच्या अंगणी ग, भरलिया परडी आंबाच्या अंगणी ग. सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग. सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग. माझ्या आंबाला ओटीचा मान, साडी चोळीचा देऊया खण, साडी चोळीचा देऊया खण. माझ्या आंबाला ओटीचा मान, साडी चोळीचा देऊया खण, साडी चोळीचा देऊया खण. साचतंय रुपड आंबाचं मनी ग, साचतंय रुपड आंबाचं मनी ग. सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग. सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग. सोन्याचं डोरलं आंबाचं छान, लखलख करतय देऊळ रान, लखलख करतय देऊळ रान. सोन्याचं डोरलं आंबाचं छान, लखलख करतय देऊळ रान, लखलख करतय देऊळ रान. रक्षण करण्या बसली या सिंहावरी ग, रक्षण करण्या बसली या सिंहावरी ग. सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग. सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग. सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग. अंबा माता की जय.